तर मित्रांनो, हा आपला सोलापूर नगर हायवे, सटवाई चौक बरोबर. तर मी आता सध्याला आहे हॉटेल जगदंबामध्ये. तर मित्रांनो, बसायची सुद्धा अशी व्यवस्था एकदम मस्त केलेली आहे ऋषीभाऊने, बघू शकताय तुम्ही. आणि जेवण तर आहे मस्त असं चुलीवरचं, बघू शकताय. आणि चुलीवरचं जेवण म्हणल्यावर नादच खोळा. आणि विशेष म्हणजे भाकरीसुद्धा चुलीवरच्याच आहेत बरं का, एकदम कडक. तर चला बघूया यांची डिश. कसं आहे एकदम नजारा, नाद खोळा आहे का नाही? तर मग कधी येत आहे या डिशचं चव घ्यायला? पत्ता तर मी सांगितलं आहे, चला अजून एकदा पत्ता सांगतो.